नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाशिक खरं तर दक्षिण काशी आहे. नाशिकचं महत्त्व ऐतिहासिक, पौराणिक आणि आत्ताच्या वर्तमान काळात सुद्धा महाराष्ट्रात आणि देशात वेगळं आहे. नाशिकमध्ये आल्यानंतर काय पाहाल? नाशिकमध्ये बघण्यासारखं काय आहे? Nashik टुरिझम आहे, नाशिक वाईनची राजधानी आहे, पण नाशिकमध्ये आल्यानंतर आपण काय पाहू शकता? गायधनीजी.
खरं तर नाशिकमध्ये आल्यानंतर आपल्याकडे किती वेळ पाहण्यासाठी आहे त्याच्यावरनं स्थानं सांगितली पाहिजेत. मला असं वाटतं की नाशिकमध्ये आल्यानंतर नाशिकचं ग्रामदैवत जे आहे चिबुकस्थान भद्रकाली मंदिर, हे आलेल्या पर्यटकांना त्याचं दर्शन हे नक्की घेतलं पाहिजे. त्याला लागून असलेलं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी क्रांतीची चळवळ जिथे उभी केली असं अभिनव भारत मंदिर आहे की ते सावरकरांनी नंतर बंदही केलं होतं, परंतु सरकारनं आता त्याची इमारत आहे ते नीट दुरुस्त करण्याचं ठरवलेलं आहे. ते क्रांतिकारकांची स्वातंत्र्याची चळवळ, स्वातंत्र्य मिळण्यासाठीचे परिश्रम क्रांतिकारकांनी कुठे घेतले त्याचं देखील दर्शन मंडळींनी केलं पाहिजे. तिसरं स्थान हे मागच्या शतकामध्ये भटजी महाराज म्हणून एक संन्यस्त गृहस्थ होऊन गेले की ज्यांचं एकमुखी म दत्त मंदिर जे आहे त्या दत्त मंदिराला लागून अद्वैतेश्वर नावाचं मंदिर आहे, ती त्यांची समाधीस्थान आहे. त्याचं देखील दर्शन हे आलेल्या मंडळींनी घेतलं पाहिजे. त्याच्याच जवळ यशवंत महाराज पटांगणावर देव मामलेदार यशवंतराव महाराज की जे तहसीलदार होते आणि दुष्काळामध्ये पडलेल्या अडचणीमुळं जनतेचं जे त्रास होत होता, जनतेला धान्य नव्हतं, पैसा नव्हता, अशा वेळेला तहसीलदार असताना त्यांनी त्यांच्या तिजोरीमधले सरकारी पैसे सगळ्यांना वाटून दिले. हा जनतेविषयीचा असलेला जो एकात्मतेचा भाव आहे, अशा समाधीचं दर्शन हे आलेल्या प्रत्येक पर्यटकांना घ्यावं. हे सगळे जवळजवळ असलेली स्थानं आहेत, म्हणून हे चार स्थानं मी उद्धृत केली.
यस, धन्यवाद.
फार छान त्यांनी माहिती सांगितली. स यशवंतराव महाराजांचं मंदिर जे आहे अत्यंत भव्य आणि उंच आहे, पाहण्यासारखं आहे. इथे शंकराचार्यांचा शृंगेरी पीठ शंकराचार्य जे आहेत त्यांचा वास काही काळ नाशिकमध्ये होता. शंकराचार्यांचा मठ, काळाराम मंदिर हे पाहण्यासारखं आहेच. पण आता आधुनिक कालावधीमध्ये गंगापूर धबधबा ज्याला आपण म्हणतो त्या धबधबा तो पाहण्यासारखा आहेच. त्या ठिकाणी बालाजीचं मंदिर अत्यंत सुंदर असं मंदिर साकारलेलं आहे. तिथे देखील खूप मोठमोठे उत्सव होत असतात, ते पाहण्यासारखं आहे. त्याचं दर्शन अवश्य घेतलं पाहिजे. नवशा गणपती म्हणून नाशिकला एक प्रसिद्ध मंदिर आहे, ते पाहण्यासारखं आहे. नाशिकला भक्तिधाम आणि ज्याला आपण कैलास म्हणून देखील ओळखतो ते पाहण्यासारखं आहे. नाशिक रोडला मुक्तिधाम पाहण्यासारखं आहे. नाशिकमध्ये तपोवन पाहण्यासारखं आहे. आणि या अनुषंगानं जवळच असलेलं जे स्वातंत्र्य सावरकरांचं घर आहे, ज्या त्यांचा जे त्यांचा जन्म झाला होता भगूर, ते देखील पाहण्यासारखं आहे. इथे आर्मीचा तोफखाना ज्याला आपण म्हटलो जातो ते नाशिकचं प्रमुख केंद्र आहे. त्याचं संग्रहालय जे आहे ते खूप छान आहे. गारगोटी संग्रहालय म्हणून नाशिकच्या जवळच इथे आत्ता भारतमाता मंदिर म्हणून खूप छान सुंदर साकारलेलं आहे. ते गारगोटी संग्रहालय जे आहे ते देखील पाहण्यासारखं आहे. अशी अनेक ठिकाणं जी आहेत आपण नाशिकमध्ये मला सांगायला आवडेल अजून त्र्यंबकेश्वर मंदिराचा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. सप्तशृंगी देवीची देखील अध्यात्म माहिती का आपल्याला सगळी माहिती आहेतच ती, ते देखील आपल्याला एका दिवसात पाहून होण्यासारखं आहे. त्याच ठिकाणी दत्त महाराजांचा आजोळ ज्याला आपण म्हटलं तर करंजी, ते देवस्थान देखील पाहण्यासारखं आहे. अशी अनेक ठिकाणं नाशिकमध्ये पाहण्यासारखी आहेत. आपण जरूर सगळ्या भाविकांनी प्रेक्षकांनी नाशिकला यावं, त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करू.
एका मंदिराचा उल्लेख अजून करतो.
मला वाटतं काही मंदिर अजून जे सुचवायचे आहेत तर ते मंदिर
अजून एका मंदिराचा मी उल्लेख करतो. नाशिकचं वैशिष्ट्य म्हणजे भोसला मिलिटरी स्कूल हे आहे. तिथल्या रामदंडींनी बंदुकीचा सराव करत असताना जे छर्रे असतात त्या छर्ऱ्यांच्या पासून निर्माण केलेली एक रामाची कोदंडधारी राम अशी खूप सुंदर मूर्ती आहे आणि तिचं राम मंदिर देखील भोसला मिलिटरीमध्ये आहे. त्यामागे असलेली जी भावना आहे की रामदंडींमध्ये विद्यार्थ्यांमध्ये दृढ होणं याच्यासाठी ते मंदिर बांधलं गेलेलं आहे आणि आपण आल्यानंतर त्या मंदिराचं देखील नक्की दर्शन घ्यावं.
फार सुंदर सांगितलं की कोदंडधारी राम जो आहे, ते जे मुलं येतात तर ते सगळे सैनिकी आवेशातून इथे शिक शिक्षण घेत असतात.
धन्यवाद.
तो आवेश त्यांचा जागृत राहावा आणि देवदेवतांनी कधी आपलं शस्त्र खाली ठेवलं नव्हतं, मग कोदंडधारी राम एकमेव रामाची मूर्ती अशी आहे की राम तिथे स्वतः आहे पण तो शस्त्र सज्ज आहे आणि फार सुंदर मूर्ती आहे. जसं जयंतराव म्हणाले की ते रामाचं दर्शन जे आहे तर ते आपल्याला अधिक प्रेरणा देणार आहे. शौर्यत्वाची वीरत्वाची गाथा जी आहे त्या रामाकडून आपल्याला घेता येण्यासारखी आहे, तर त्या आपण पाहिलं पाहिजे.
Yes, thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.